दिनांक 29/६/२०२४ रोजी तक्रारदार प्रदीप नारायणराव भोसले वय 59 राहणार पिंपरखेड तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन ला कळविले की त्यांची जांभळ्या रंगाची बॅग त्यामध्ये ६,२०० रुपये रोख, एक मोबाईल, 5 तोळ्याची सोन्याची मंगलपोत अंदाजे किंमत 3,50,000 रुपये असे चाळीसगाव बस स्टँड परिसरात हरविल्याबाबत माहिती दिल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Suhas Awhad, police head constable Yogesh Beldar, Pankaj Patil, Ajay Patil, Nilesh Patil, Amol Bhosale, Nandkishor Mahajan, Vinod Khairnar, Mohan Suryavanshi, Vijay Mahajan सर्व नेमणूक चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन अशांनी शोध सुरू केला असता ईश्वर पाटील, गौरव पाटील यांनी दिलेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे शिरसगाव तालुका चाळीसगाव येथून पोलीस पाटील शिरसगाव संदीप निकम व गणेश चव्हाण यांच्या मदतीने सदरची बॅग ही वरील पथकाने हस्तगत केली आहे. सदर कार्यवाही ही 2 तासाच्या आत केल्याने तक्रारदार यांनी पोलिसांचे आभार मानले आहे. सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. तन्वीर शेख यांचा report, Buland police times, Chalisgaon.